व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच तात्याराव चव्हाण लिखित भावतरंग काव्यसंग्रहाचे प्रकाशन प्रल्हाद लुलेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर दादा गोरे व माजी शिक्षणाधिकारी M. K. Deshmukh यांची उपस्थिती होती.
हा योगायोग त्यांच्या कृतीतून घडून आला.
अक्षरगुरी करणारे मी भीमराव वाटोळे सर यांना या स्टेजवर यायचे, त्यांनी त्यांचा या ठिकाणी सत्कार केला जाईल. वाटोळे सर.
सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वांना माझा नमस्कार. आज संघर्षाचं सोनं या सोनकार तात्याराव चव्हाण यांचा भावतरंग हा कविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. आणि या सोहळ्यासाठी आपल्याला मराठवाडा साहित्य परिषदेचे कार्यवाह तथा ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक गोरे सर हे आपल्याला या कार्यक्रमासाठी
म्हणजे त्यांचा काव्यसंग्रह या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते.
बघा इकडे सर, बघा समोर.
इथे उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे गुरुवर्य, मराठी भाषेचं मला वाटतंय आपल्या शहरासाठी, आपल्या राज्यासाठी त्यांना पाणिनी म्हटलं पाहिजे. असे कारण त्याचं कारण आहे, बालभारतीच्या संपादनामध्ये सरांचा खूप मोठा वाटा आहे आणि म्हणून या कार्यक्रमाला ज्यांचं अध्यक्षपद लाभलेलं आहे असे डॉक्टर प्राध्यापक दादाजी गोरे सर यांच्या हस्ते या काव्यसंग्रहाचं या ठिकाणी प्रकाशन झालेलं आहे. असे ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य लुलेकर सर, इथे आवर्जून उपस्थित असलेले आमचे स्नेही मित्र आणि निवृत्त शिक्षण सहसंचालक गिरी सर, ज्यांच्यामुळे हे पुस्तक बाजारात आलं, असे प्रकाशक आतकडे सर आणि यांच्या भारुडाने सुरुवात चांगली केली परंतु शेवट काही जमला नाही सोनवणे सर. कसे स्पष्ट बोललं पाहिजे माणसाने, असे आमचे केंद्र प्रमुख सोनवणे सर. हा कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम साहित्यिकांचा कार्यक्रम आहे आणि साहित्यिकांच्या कार्यक्रमामध्ये आम्ही निवृत्त झालो तरी आमचं शिक्षण खातं सोडायला तयार नाही. आणि मला वाटतं तिथं गेलो ना आपण तर तिथल्या वातावरणात समरस होण्याची कला सुद्धा आपण शिकली पाहिजे. मला लुलेकर सरांना आणि गोरे सरांना सांगायला आनंद वाटेल, ही अशी संघटना आहे यांना म्हणजे सेवानिवृत्तांची एक संघटना जिल्ह्यामध्ये ऑलरेडी आहे, परंतु काय झालं, आम्हाला आमचं स्वतंत्र अस्तित्व दाखवण्याची काही सवय आहे आणि त्या सवयीतून आम्हाला काही तिथे फारस किंमत मिळेना. मग आमच्या लोकांच्या हे विचारात आलं की आपण आपली जिल्हा परिषदेची एक संघटना स्थापन करू आणि ती खरं पण आहे की ती संख्या खूप मोठी आहे इतरांच्या मानाने आणि त्यांना हवं तेवढं प्रतिनिधित्व तिथं मिळत नव्हतं. त्याच्यातून ही संघटना उदयास आली आणि त्या संघटनेचं नेतृत्व आमचा मित्र तात्याराव चव्हाण हे मागचे 4-5 वर्ष झाले करत आहे.
चव्हाण या कार्यक्रमाला उपस्थित श्री सहसंचालक श्री गिरी, उपस्थित बंधू भगिनी, उपस्थिती चांगली आहे त्यामुळे बरं वाटलं आणि म्हणून कार्यक्रम फार लांबून आहे, आलेल्या लोकांची सोशल मोठी आणि तुम्हाला असं वाटू नये की कुठून आलो आपण इथे. वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन बुके देऊन निघून जावं अशी तुमची भावना आहे आणि त्यामुळे आमची भाषणामध्ये नको.
तर आज तुमच्या काव्यसंग्रहाचं उद्घाटन झालेलं आहे.
माझं नाव तात्याराव धोंडीराम चव्हाण, गाव जतनेर तांडा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि सध्या माझं वास्तव्य आहे राजेशनगर, बीड बायपास, सेवळाई परिसर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी राहतो आहे.
सर, एक तुमचं कितवं पुस्तक आहे?
हे माझं दुसरं पुस्तक आहे. आणखीन 3 पुस्तकाचं सामुग्री तयार आहे, प्रकाशनाला वेळ आहे.
एकच प्रकाशनाकडून केलं का वेगवेगळे प्रकाशन?
पहिलं पुस्तक जे संघर्षाचं सोनं आहे ते प्रकाशित झालं होतं रजत प्रकाशनाने. आता हे दुसरं पुस्तक आहे, हे त्यांच्याचकडे दिलं होतं, परंतु काही कारणास्तव त्यांच्या वैद्यकीय अडचणीस्तव त्यांनी नाकारलं, म्हणून मग यांच्याकडे दुसऱ्या कैलास पब्लिकेशन केलं.
सर, हा जो काव्यग्रंथ आहे तर कशावर आधारित आहे सर?
हा काव्यसंग्रह, याचं नाव आहे भावतरंग. हे तरळ मनाच्या, जसं समुद्रातून पाणी असतं, पाण्याचं लहर असतो, तरंग येतात, तसं माणसाच्या मनस्पटलावर, बुद्धीवर जे विचार चालू असतो, विचार चक्र चालू असतात, त्या विचार चक्राचे जे तरंग येतात, विचारांचे तरंग ते धरून ठेवल्याचे केल्या गेले, म्हणून याला मनामध्ये जे भाव भावना विचार आले म्हणून त्याचा विचाराचे तरंग म्हणून याचं नाव भावतरंग.
सर, आपण केव्हापासून लिखाण करताय? लिखाण केव्हापासून करताय आपण?
माझं मी अगोदर शिक्षक असताना, शाळेत कार्यरत असताना शाळेमध्ये कार्यक्रम व्हायचे, त्या कार्यक्रम गट संमेलनामधून असो कोणत्या कार्यक्रम शिक्षणामध्ये सहज कविता वगैरे लिहायचो आणि ती कविता कागदावर असायची, 2-5 दिवस खिशात राहायची, सोडून द्यायची, मला त्याचं महत्त्व कळत नव्हतं. परंतु आमच्या पैठण तालुक्यात कार्यरत असताना LM Kulkarni sir Paithankar त्यांनी सांगितलं, ह्या कविता खूप सुंदर आहेत, हे लिहून ठेवा, किती लिहिले आतापर्यंत? म्हणलं काय नाही, मी लेखन होऊन जातं आणि नंतर मग 8-10 दिवस कागद राहतो, नंतर ते आज नाही, अगोदर वारले वर्षभरापूर्वी, ते आज नाहीत. म्हणून त्यांनी सांगितलं होतं की या कविता जपून ठेवायचा काव्यसंग्रह होईल. आज ते नाहीत, परंतु काव्यसंग्रह होत आहे आणि ही बाब खाडे सरांना माहीत आहे.
सर, या काव्यसंग्रहाच्या माध्यमातून लोकांना काय संदेश दिलेला आहे सर?
तर आपल्या सभोवती जे दैनंदिन जीवनात जे चालू असतं त्याच्यामध्ये त्यामधून आपण काय
मी बजरंग रुस्तुम काळे, पैठण येथील जिल्हा परिषद कन्या प्रशालेमधून 31 ऑक्टोबरला आत्ताच रिटायर झालो आणि माझे ज्येष्ठ बंधू, ऋषितुल्य व्यक्तिमत्व, ज्यांचा आज 65 कवितांचा भावतरंग हा काव्यसंग्रह प्रसिद्ध झाला, प्रकाशित झाला, त्यांना मी माझ्या काळे परिवार, श्री क्षेत्र वडवाळी आणि पैठणकरांच्या वतीनं आणि माझ्या जिल्हा परिषद कन्या प्रशालेच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या माध्यमातून शिक्षकांची आणि साहित्याची खूप सेवा इथून पुढे सुद्धा होत राहो अशी नाथचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चव्हाण यांचा वाढदिवसानिमित्त त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. एक शिक्षक एक कवी असा त्यांचा हा प्रवास शिक्षक संघटनेमध्ये सेवानिवृत्त संघटनेत काम करत असताना तळमळीनं जे काम करतात, आज आम्हाला त्यांचं दुसरंही रूप बघायला मिळालं. ते हळव्या मनाचे कवी सुद्धा आहेत. शासनाबरोबर चर्चा करत असताना त्यांना खरं म्हणजे प्रशासनाबरोबर चर्चा करत असताना कधी कधी कठोर भूमिका घेतात आणि हा विचार करत नाही की आपले सहकारी आहेत किंवा नाही, परंतु सेवानिवृत्त संघटनेसाठी तळमळीनं जीवन जगत असताना आम्हाला त्यांचं नवीन एक रूप बघायला मिळालं. ते हळव्या मनाचे कवी सुद्धा आहेत. आईवरची माया, आईवरचं लिखाण खूप वेदनादायक त्यांचं लिखाण असतं आणि खूप हळव्या मनाचे कवी आहेत. त्यांना मी या 65 वर्षाच्या त्यांचं वय झाल्यानंतर त्यांना एक हार्दिक शुभेच्छा, त्यांचा आज अभिचिंतन करतो आणि आमच्या संघटनेतर्फे खुलताबाद तालुका असेल, राज्य असेल, या शिक्षक कर्मचाऱ्यांतर्फे मी त्यांना हार्दिक हार्दिक अशा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.